दुसरीकडे झी 24 तासच्या बातमीची विरोधी पक्षनेत्यांनी दखल घेतलेली आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पत्र पाठवणार असल्याचं Vijay Wadettiwar यांनी सांगितलेलं आहे. Arya Gold company वर गुन्हा दाखल करा अशी मागणी देखील वडेट्टीवारांनी केली आहे. महाराष्ट्रात अशी हिंमत करणाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे असं देखील Vijay Wadettiwar यांनी म्हटलेलं आहे.
अशा ज्या कंपन्या आहेत मस्तवाल, हे सरकारचं जुमानत नाही. कायदा नसेल आणि नियम असेल तर नियमाची ऐशी तैशी करून या मनात वाटेल त्या पद्धतीने ही सगळी मंडळी काम करतात. याची तात्काळ दखल सरकारनं घ्यावी आणि एकही माणूस महाराष्ट्राबाहेरचा त्या कंपनीत लागता कामा नये. देशातील लोक mumbai त शिकायला येतात, देशातील लोक महाराष्ट्रात शिकायला येतात. असा कुठलाही एज्युकेशन मधला कोर्स नाही की जो mumbai त आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये उपलब्ध नाही. आणि एवढं टॅलेंट असताना तुम्ही बाहेरच्या लोकांना प्राधान्य देताय, इथेच यांची बेईमानी या कंपनीची दिसून येते.
Zee 24 Taas.